नमस्कार. लोकसभेची धामधूम जोरात सुरू आहे. जयंत पाटील म्हणाले होते की सांगलीसाठी आम्ही तगडा उमेदवार देऊ. आता लोकसभेची तारीख सुद्धा निश्चित झाली आहे. आता तरी जयंत पाटील त्यांच्या जादूच्या पेटाऱ्यातून सांगलीसाठी तगडा उमेदवार देणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला जाणार आणि इथला उमेदवार प्रथेप्रमाणे दिल्लीत ठरणार या साचेबद्ध पटकथेपर्यंतचा प्रवास आता पूर्ण झाला. भाजप आता लोकसभा मतदारसंघातील गावागावापर्यंत पसरला, तर गावागावापर्यंत पसरलेली काँग्रेस आता अधिकाधिक संकुचित होत चालली आहे. भाजपचे आव्हान तगडे असले तरी काँग्रेसने उमेदवार चांगला दिला तर ते बिकट नाही. मात्र त्यासाठी जयंत पाटील यांनी कार्यक्रम करण्याच्या सवयीला फाटा दिला पाहिजे. माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, त्यांचे बंधू विशाल, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि आमदार विश्वजित कदम अशा चार नावांची शिफारस दिल्लीला झाली आहे. आता तिथे व्हायचा तो निर्णय होईलच, पण दिल्लीत आणि गल्लीत सांगलीतल्या बदललेल्या समीकरणांची उजळणी आता गरजेची झाली आहे, ज्याकडे काँग्रेसच्या व्यासपीठावर चर्चाच होत नाही. दुसरीकडे राज्यभर काँग्रेस आघाडीच्या तयारीचे नगारे वाजत असले तरी जिल्ह्यात मात्र अद्यापही सामसूमच आहे. खुद्द राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी तगड्या उमेदवाराचे भाकीत केले आहे, तरी त्यांच्या मनात कोण आहे ते नाव अद्यापही गुप्तच ठेवले आहे. चांदोली ते जतपर्यंत कधीकाळी काँग्रेसची एकहाती वर्चस्व होते. वर्चस्वाचा तो काळ संपला आहे. आता दोन्ही काँग्रेसच्या गडीची पुरती पडझड झाली आहे. गेल्या 4-4.5 वर्षात काँग्रेसचा एकही जिल्हास्तरीय मेळावा झालेला नाही. शहरापुरती प्रसंगोचित आंदोलनाचा उपचार वगळता जिल्ह्यात काँग्रेसचे नेटवर्क थंड आहे. आर. आर. पाटील, पतंगराव कदम, मदन पाटील अशी नेते मंडळी आता नाहीत. कार्यकर्त्यांना बांधून ठेवता येईल असा सत्तारूपी डिंक नाही. अशा एकूण प्रतिकूल स्थितीत काँग्रेसला इथे नव्याने उभारी घ्यायची झाली तर राष्ट्रवादीला सोबत घ्यावे लागेल. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी आलेल्या जयंत पाटील यांनी कधी नव्हे ते महापालिका निवडणुकीत आघाडीसाठी आग्रह धरला आणि प्रामाणिकपणे काँग्रेसच्या प्रचाराची भूमिका घेतली. मात्र काँग्रेसशी त्यांचे अपेक्षित सूर जुळलेच नाहीत. आता लोकसभा निवडणुकीच्या चर्चेत जयंतराव किंवा राष्ट्रवादी चर्चेतच नाही. मध्यंतरी त्यांनी काँग्रेसचा इथे तगडा उमेदवार असेल असा भकीतवजा अंदाज वर्तवला इतकेच.
तीच त्यांची लोकसभेची जिल्ह्यातील तयारी. राष्ट्रवादीतून बाहेर पडून भाजपमधून खासदार झालेल्या संजय पाटील यांच्याबाबतही त्यांनी 4.5 वर्षात चकार शब्द काढलेला नाही. संजय पाटील यांनी इस्लामपूरकडे कधी पाहायचीही तसदी घेतली नाही की जयंतरावांविषयी ब्र काढलेला नाही. हे सारे वास्तव दिल्लीपर्यंत पोचले असेलच असे नाही. काँग्रेसचे आजचे अस्तित्व पक्ष म्हणून नव्हे तर गट म्हणून उरले आहे. या गटांची मोड बांधणारा उमेदवार हवा. दुसरीकडे मित्रपक्ष राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकत्र यावेत आणि काँग्रेसच्या मागे उभे राहावेत यासाठी फोर्स हवा. तो फोर्स जयंतराव कोणासाठी देतील याचा अंदाज पक्षश्रेष्ठी कितपत घेतील हे पाहायला हवे. तशी चर्चा काँग्रेसकडूनही फारशी होताना दिसत नाही. काँग्रेसच्या नेत्यांचे सध्याचे प्रयत्न आमची जागा आहे, आम्ही निर्णय करू असेच आहेत. ब्युरो.